तर बातमी आहे सर्वसामान्यांसाठी आणखीन एक आणि अतिशय महत्त्वाची. सोन्याच्या भावात तेजी कायम आहे. सोन्याचे भाव एक्क्याण्णव हजारांवरती तर चांदीचा भाव एक लाखाच्या पार पोहोचलाय. ते एका महिन्यात सोन्याचे तोळ्याचे भाव हे चार हजारांनी तर तीन महिन्यात सोन्याच्या तोळ्याच्या भावात तब्बल बारा हजार रुपयांची वाढ झाली आहे. त्यामुळे जळगाव सुवर्णनगरीत सोन्याचे दर हे अठ्ठ्याऐंशी हजार तीनशे रुपये, मात्र जीएसटी सह सोन्याचा भाव एक्क्याण्णव हजार रुपयांवरती पोहोचलाय. तर चांदीचे भाव एक लाख एक हजार पाचशे रुपये आणि जीएसटी सह चांदीचा भाव एक लाख चार हजार पाचशे पन्नास रुपये किलो असा पोहोचलेला आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या धोरणांमुळे सोन्याच्या भावात मोठी वाढ झाली असून याचा परिणाम भारतीय सराफा व्यवसायावरही झालाय, अशी माहिती सराफा व्यावसायिकांनी दिली आहे.
सोन्याचे भाव हे यापूर्वी सुद्धा कायम वाढत आलेले आहेत, परंतु दिवाळीनंतर विशेषतः अमेरिकेच्या निवडणुका झाल्यानंतर जे तिथलं नवीन सरकार सत्तेवरती आलं, त्यांच्या काही धोरणांमुळे संपूर्ण जगातच सोन्याच्या बाजारपेठेमध्ये मोठी वाढ आपल्याला दिसून येते आणि स्वाभाविकच भारतामध्ये सामान्य ग्राहकांवरती याचा परिणाम झालेला आहे.